Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे AMANAPUR अंकलखोप पुलावर निर्माल्य संकलन उपक्रम. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने व प्रतिष्ठानचे अध्यक्ष पद्मश्री अप्पासाहेब धर्माधिकारी व सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात निर्माल्य संकलन हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. तरी सांगली जिल्ह्यामध्ये श्री रामलिंग बेट बहे, येलूर, शिराळा, आटपाडी, सांगली, कृष्णामाई घाट, कवठे महांकाळ, श्री औदुंबर, तासगाव, AMANAPUR, विटा, अळसंद, जत या ठिकाणी बारा सप्टेंबर दिवशी गौरी व घरगुती गणेश विसर्जन व सतरा सप्टेंबर अनंत चतुर्दशी या दोन दिवशी निर्माल्य संकलन व खत निर्मितीचा उपक्रम हाती घेतला आहे. या अंतर्गत आज AMANAPUR अंकलखोप पुलावर मोठ्या उत्साहात निर्माल्य संकलन मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी प्रतिष्ठानच्या सेवकांच्या वतीने सर्व नागरिकांनी विसर्जन करताना सर्व निर्माल्य कलशातच द्यावे असे आवाहन करण्यात आले. ज्याला गणेश भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रतिष्ठानच्या या सेवेबद्दल AMANAPUR ग्रामपंचायत आणि अंकलखोप ग्रामपंचायत यांच्या वतीने या प्रतिष्ठानचे ऋण व्यक्त करण्यात आले.
निर्माल्य संकलनाचं कार्य आपण श्री डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान अलिबाग यातर्फे तीर्थरूप अ, अप्पासाहेब धर्माधिकारी आणि तीर्थरूप दादासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करत आहे. तर हे आपण निर्माण संकलन कशासाठी करतोय, तर नदीत त्या ह्याचा घाण होऊ नये आणि पाणी दूषित होऊ नये म्हणून मग या संकलन करून आपण हे खत तयार करतोय आणि खत तयार करून जे आपण वृक्षारोपण केलेले आहे त्याचं संगोपन करा त्यासाठी आपण उपयोग करतो. म्हणून सामाजिक कार्यासाठी आपण त्याचा उपयोग करतो आणि प्रदूषण वगैरे यापासून जे अ, या लोकांना रोगराई होणार आहे त्यापासून मुक्तता होते. आमच्या प्रतिष्ठानने अ, जवळजवळ पंच्याहत्तर असे कार्यभाग आहेत की अ, लोकसेवेसाठी. त्यात अ, हा निरा नि- निर्माल्य संकलन आहे, स्वच्छता अभियान आहे, रक्तदान शिबिर आहे, वृ- वृक्षारोपण आणि वीज संगोपन आहे. म्हणजे पाच वर्ष आम्ही संगोपन करून परत अ, ते यांना देऊन टाकतो गव्हर्नमेंटला आपण. त्याप्रमाणे आमचं अ, प्रतिष्ठान कार्य करतो. माननीय अप्पासाहेब धर्माधिकारी आणि मा- ते ते सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली.